गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. अखंड हिंदुत्वाचे कैवारी नवदरकार सुपुत्र देवाच्या हिंदू धर्मरक्षक सेनापती श्रीमान महाराजा माननीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.
महाराष्ट्राचे अध्यक्ष सन्माननीय श्री shashikant shinde साहेब यांचं पदार्पण आणि आपलं जे मुख्य निवडणूक कार्यालय आहे, जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पार्टी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना तिघांनी मिळून जी युती झालेली आहे, त्या युतीचे अधिकृत उमेदवार आपले अभिजीत कांबळे साहेब आहेत. त्यांच्या मुख्य कार्यालयाच्या निवडणुकीसाठी उद्घाटनासाठी shashikant shinde साहेब इथे आलेले आहेत. मला वाटतं त्यांच्या आल्यामुळे जो कार्यकर्त्यांमध्ये जो उत्साह दिसत आहे त्याचा खरोखर जो आता आम्ही प्रचार करतोय रोज, त्याच्यापेक्षा मला वाटतं द्विगुणित पुढच्या कालावधीत होणार आहे. साहेब, आपण आलात, मी मनापासून आपलं हार्दिक अभिनंदन आणि आभारी आहे की आपण आमच्या सर्व शिवसैनिक आणि सर्व कार्यकर्त्यांमध्ये जोश टाकण्याचं खूप चांगलं काम केलेलं आहे. मी सर्वप्रथम आपले माजी आमदार मिलिंद कांबळे साहेब यांना विनंती करतो की आपण आपले दोन शब्द बोलावे आणि आपल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करावं.
आज शाखा क्रमांक 165 या शाखेमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब, शिवसेना उद्धव साहेब आणि मनसे राजसाहेब यांच्या महाविकास आघाडी या पक्षाचं कार्यालय आणि इथे उमेदवार म्हणून अभिजीत दिलीप कांबळे हे उमेदवारी इथे करत आहेत. तिन्ही पक्षांची ताकद आणि त्या ताकदीला प्रोत्साहन देण्यासाठी आमच्या महाराष्ट्राचे प्रांत अध्यक्ष Shashikant Shinde आज इथे आले आणि तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना जी उभारी दिली, आज या 165 विभागामध्ये एक ताकद म्हणून 165 हा वार्ड आहे. या वार्डात भरपूर लोकांनी 2-2, 3-3 टर्म केल्या, पण इथली काही सुधारणा केली नाही. वॉटर मीटर गटर या समस्येतून ते बाहेरच आले नाहीत. आज खऱ्या अर्थाने एक ॲडव्होकेट अभिजीत दिलीप कांबळे याची इथे प्रांत अध्यक्ष आमचे शिंदे साहेबांनी उमेदवारी दिली आणि त्या उमेदवारीला दुजारा म्हणून सर्व शिवसैनिक, मनसे आणि राष्ट्रवादी एकत्र येऊन अतिशय चांगलं जोमाने काम करत आहे. मला वाटतंय 15 तारखेला हा उत्साह अतिशय ताकदीत बदलेल आणि ही जागा ही 165 या वार्डामधून अभिजीत दिलीप कांबळे हे 100% निवडून येतील अशी मी सगळ्यांसमोर आशा करतो. ज्या पद्धतीने आज या पक्षाची एकत्र येण्याची जी ताकद झालेली आहे याच्यात मुंबई नव्हे अख्ख्या महाराष्ट्रात या ताकदीचं नावलौकिक होतंय. बाळासाहेबांनी आपल्या आयुष्य संघटनेला दिलं आणि त्या कार्यकर्त्यांनी ही शिवसेना एवढ्या ताकदीने उभा केलेली आहे. मुंबईमध्ये प्रत्येक घराघरात शिवसैनिक तयार करण्याचं काम माननीय बाळासाहेबांनी केलेलं आहे. तसंच sharad pawar साहेबांनी केलंय, राजसाहेबांनी केलंय. याची प्रचिती म्हणून 15 तारखेला आपण एक ताकद घेऊन अभिजीत दिलीप कांबळे यांना निवडून देऊया एवढं आश्वासन देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण. धन्यवाद.
धन्यवाद साहेब, अमूल्य असं मार्गदर्शन आपण या ठिकाणी आम्हाला दिलं. तुमचा अनुभव आणि ही जोड, कार्याची जोड आम्हाला नेहमीच सदैव तत्पर आणि चांगल्या कार्यासाठी आम्हाला उपयोगी पडणारच आहे. तत्पूर्वी आजच्या या कार्यालयाचं उद्घाटन सन्माननीय शशिकांतजी शिंदे साहेब यांच्या हस्ते झालेलं आहे आणि आमची शाखा क्रमांक 165च्या वतीने आम्ही त्यांना एक छोटासा सत्कार जो या ठिकाणी त्यांनी आम्हाला उपस्थिती दाखवली आणि त्यांच्या येण्यामुळे हा जनसमुदाय इथे जमा झालेला आहे आणि आमचा उत्साह झाला आहे. मी शाखा प्रमुख सुधीर भोसले यांना विनंती करतो की त्यांनी
इकडे समोर सर, इकडे. Thank you.
त्याचप्रमाणे याच विभागाचे माजी आमदार आणि सध्या मुंबई प्रदेशाध्यक्ष या प्रदेशाध्यक्ष नवनियुक्त झालेले आमचे नेते सन्माननीय मिलिंद कांबळे यांचंही स्वागत शाखा क्रमांक 165च्या वतीने मी स्वतः शाखा प्रमुख या नात्याने करतो आहे.
मोबाईल जरा मित्रा थोडासा खाली घे मित्रा. इकडे समोर समोर इकडे. Thank you. Thank you.
Mumbai महानगरपालिकेच्या 15 तारखेला होणाऱ्या निवडणुकीला प्रभाग क्रमांक 165 मधून महाविकास आघाडीचे उमेदवार अभिजित दिलीप कांबळे यांच्या आज प्रचार कार्यालयाचं उद्घाटन, या उद्घाटनाच्या निमित्ताने उपस्थित असलेले मुंबई प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे sharad pawar गटाचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष, शिवसेनेचे शाखा प्रमुख, त्यांचे सर्व सहकारी, मनसेचे पदाधिकारी, उपस्थित बंधू भगिनींनो, महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत आणि कुर्ल्याच्या साकीनाक्या येथील 165 प्रभागामध्ये कलिना येथील या अभिजित दिलीप कांबळे हे महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने निवडणूक लढत आहे. मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये हे निवडणूक लढवत असताना महाविकास आघाडी आपण एकत्र लढतो आहोत. त्याला कारण पण तशीच आहे. काही लोक मुंबई आपल्याकडून काढून घेण्याचा प्रयत्न करतात अशी चर्चा आहे. काही लोकांना महाराष्ट्राच्या पेक्षा मुंबईमध्ये या देशाच्या सर्व लोकांचं लक्ष लागलेलं आहे. इथल्या असलेल्या आर्थिक राजधानीला केंद्रशासित करतायत अशी प्रकारची चर्चा सुद्धा आहे. आम्ही सगळे इकडे एवढ्यासाठी आलेलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांसारखा गनिमी कावा करून आम्ही एकत्रित येतो आणि आपल्या मताचं विभाजन न होता शत्रूला पराजित केलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेऊन आपण काम करतोय. अशीच लढाई मुंबई महानगरपालिकेला आता सुरू झालेली आहे. आम्हाला आनंद आहे की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे साहेब, उद्धवजी ठाकरे, राजजी ठाकरे यांच्या असलेल्या एकत्रितपणाच्या निर्णयामुळे 100% मुंबईमधला महापौर हा महाविकास आघाडीचा होईल अशा प्रकारचा विश्वास आज या असलेल्या मुंबईमध्ये पाहायला मिळतो. लढाई विचाराची आहे. काही लोक जातीद्वेष उभा करतात, काही लोक धर्मभेद उभा करतात. या धर्मवादाच्या आणि जातीभेदाच्या विरोधात आपल्याला ही निवडणूक लढवत असताना अभिजित कांबळेसारखा कार्यकर्ता आपल्याला या ठिकाणी तरुण दिलेला आहे. आज सगळेजण आम्ही एकत्र आहोत. विशेषतः शिवसेनेच्या शाखेमध्ये आज राष्ट्रवादी sharad pawar पक्षाची तुतारीचा कार्यालय होत आहे. हा एकीचा चित्र आणि विश्वास आपण या ठिकाणी दाखवून दिलेला आहे. लढाई आहे, लढाई आज शिवसैनिक सुद्धा कर्मठपणाने लढतो, लढाई मनसेसारखा कार्यकर्ता सुद्धा कर्मठपणाने लढतो आणि राष्ट्रवादीचा कार्यकर्ता सुद्धा निष्ठावंत शिलेदार तेवढ्याच ताकदीने लढतो. हे चित्र येत्या कालावधीमध्ये एकत्रितपणे या असलेल्या प्रभागामध्ये आपल्याला दाखवून द्यायचं आहे. महाराष्ट्र कोणाचा, मुंबई कोणाची? मुंबई ही महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या सर्व जनतेची आहे. मुंबई ही मुंबईमध्ये राहणाऱ्या सगळ्या समाजाची आहे. आणि त्या असलेल्या मुंबईला जर कोणी हुकुमशाही पद्धतीने तोडण्याचा प्रयत्न करत असेल तर प्रत्येक कार्यकर्ता पेटून उठेल आणि महाराष्ट्राचा हा इतिहास दाखवून देईल. हा महाराष्ट्र हा मुंबई आहे. या मुंबईला कोणत्याही परिस्थितीत नख लावण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला गाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही अशा प्रकारचा विश्वास उद्याच्या निवडणुकीमध्ये आपल्याला करायचा आहे. मी खरंच सांगतो, सत्तेची यांना मस्ती आहे, पैशाची मस्ती आहे. उमेदवार फोडायचे, निवडून आलेले उमेदवार फोडायचे, माघार घ्यायला लावायची, लोकशाही संपवायची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार असेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या 18 पगड जातीचा विचार असेल, त्याला बाजूला ठेवून आपल्या प्रकारच्या अशा विचाराला पुढे आणून लोकशाहीतून मतदान करण्याचा अधिकार काढून घ्यायचा ही प्रथा आहे. म्हणून मतदार राजाला जागा करण्यासाठी एकत्र येऊन एका लोकशाहीच्या लढ्याच्या माध्यमातून, लढाईच्या माध्यमातून आपण पुढे जातोय. मला खात्री आहे की आजचं हे कार्यालयाचं उद्घाटन विजयाच्या असलेल्या या कार्यालयामध्ये निश्चितपणाने होईल. 15 तारखेला आपला उमेदवार हा कोणत्याही परिस्थितीमध्ये विजय झालाच पाहिजे अशा प्रकारचा निर्णय आपण सगळे घेऊ. इथं सर्व समाजाचे लोक आहेत. या ठिकाणी आपण जर बघितलं तर पश्चिम महाराष्ट्रातली लोक आहेत, या ठिकाणी बघितलं तर मुस्लिम समाज आहे, उत्तर भारतीय असेल, दक्षिण भारतीय असेल, अनेक समाजाचे लोक राहत आहेत. आमच्या समाजाला वेगळ्या करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय, हेच आपल्याला विरोध करून दाखवण्याचा प्रयत्न करणं ही काळाची गरज आहे. सत्तेच्या राजकारणासाठी या असलेल्या प्रभावाचा विकास कोण कसा करणार याच्यावर चर्चा होत नाही. आता वाद निर्माण करून सत्ता कशी हस्तगत करायची अशा प्रकारची नवीन प्रथा या राजकारणामध्ये आलेली आहे. त्याला जर आपल्याला हद्दपार करायचा असेल, उमेदवार समोर कोणी असो, परंतु उमेदवार आपलाच विजय करायचा अशा दृढ निश्चयातून आपण सगळेजण काम करावे एवढीच विनंती करतो. तुतारी वाजवणारा माणूस हा निवडून आणायचा हा संकल्प या कार्यालयातून आजपासून सुरू करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.